नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे अभयवचन सर्वांना माहिती असेलच. अभयवचन म्हणजे काय, तर भक्तांचे संरक्षण आणि भक्तांनी निर्भय राहावे यासाठी खात्री देणारे असे स्वामींनी आपल्या भक्तांना दिलेले हे वचन आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे फक्त अभयवचन नसून सर्व संकटांना, समस्यांना तोंड देण्यासाठी स्वामींनीच आपल्याला दिलेले एक शस्त्रच आहे. जेव्हा पण कोणत्याही अडचणीत असाल, मन उदास असेल, दुःखी असेल, मार्ग सापडत नसेल, मानसिक त्रास होत असेल, तर महाराजांचे हे वचन आठवावे. या वचनातून स्वामी आपल्याला सांगतात की तू कसलीही चिंता न करता सर्व संकटांना धैर्याने सामोरे जा, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. स्वामी पाठीशी असतात तर मनही खंबीर बनते, आपल्याला बळ मिळते आणि सर्व अडचणींमधून मार्ग मिळतो. फक्त संकटसमयी नाही तर स्वामी कायमच आपल्या पाठीशी असतात. फक्त स्वामींवर दृढ विश्वास आणि श्रद्धा हवी. खरे तर स्वामी सर्व प्रश्नांचे उत्तर आहेत, सर्व समस्यांचे समाधान आहेत, त्यामुळे त्यांना शरण जावे. स्वामी म्हणतात की तुम्ही जर प्रयत्नांची सुरुवात करण्याएवढे शूर असाल तर त्याचा शेवट करण्याएवढे सामर्थ्यवान तर तुम्ही नक्कीच आहात. म्हणून हिंमत न हारता नवीन गोष्टींना सुरुवात करा. मी नेहमीच पाठीशी उभा आहे. उगाच नकारात्मक कल्पनांमध्ये अडकू नका, काहीही होणार नाही. निर्भय व्हा. नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान करा. अशाने तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल, कारण मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात की तुम्ही मला आई मानता तर मलाही तुमची काळजी बाळासारखी घ्यावीच लागते. त्यामुळे भिवू नका, मी नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. चिंता आणि विचारांचा त्याग करा, त्यापेक्षा माझे चिंतन करा. माझ्या प्रिय भक्तांना मी कठीण प्रसंगी कधीच एकटे सोडत नाही. म्हणूनच निर्भय व्हा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य आणि संयम ठेवा. दमलात तर थोडे थांबा, पण घाबरून जाऊ नका. परत पुढे वाटचाल करा. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. ज्यांचे कोणी नसते त्यांचे आम्ही असतो, म्हणूनच भिवू नकोस. पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी तिथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. तर तुम्हाला समजले असेल की नेहमी आपल्या मेहनतीवर आणि स्वामी वचनावर, स्वामी नामावर अतूट विश्वास ठेवावा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी सदैव आपल्यासोबत असतात. हेच खरे सफलतेचे सूत्र आहे. कधीही अपयश आले, संकटे आलीत तरीही स्वतःला एकटे समजू नका. आपल्यासोबत असतो तो विश्वास, आपली स्वप्न आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले स्वामी. मग कशाला कोणी पाहिजे? फक्त स्वामींचे आत्मबळ देणारे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन लक्षात ठेवावे. जेव्हा खरोखरच कुणाच्या आधाराची गरज असते नेमके तेव्हाच कोणी आधार देत नाही. बाकी वेळेला मी आहे ना असे म्हणणारे खूप असतात, पण कोणतीही समस्या ही स्वतःला सोडवावी लागते. म्हणूनच स्वामींची भक्ती करावी, शेवटी तीच कामाला येते. स्वामींना शरण जावे, त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवावा. ज्या पद्धतीने स्वामींनी त्यांच्या भक्तांना अतूट आणि अभय देणारे असे हे वचन दिलेले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याप्रमाणे स्वामींच्या प्रत्येक भक्ताने स्वामींवरही अतूट विश्वास ठेवावा, त्यांची भक्ती करावी.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.